नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत कविता व कवितेवर आधारित प्रश्न. कवितेतून कोणती तरी संकल्पना मांडलेली असते. एखादा विषय, निसर्ग, जीवन, संघर्ष, वर्णन, संवाद, भावनिक प्रकटीकरण केलेले असते. कवितेतील शब्द, नवीन शब्दांचा अर्थ व कवितेत प्रतीत होणारा अर्थ समजून घ्यावा. पहा मुलांनो, उतार्यापेक्षा कवितेचा अर्थ समजून घ्यायला थोडंसं अवघड जातं. पहा, आज आपण ग दी माडगुळकर यांची कविता पाहणार आहोत, पावसाळा. शेती, शेतकरी यांच्या जीवनामध्ये मृग नक्षत्राला खूप महत्त्व असतं आणि मग मृगाचा पाऊस याच्याकडे फक्त शेतकऱ्याचं नाही तर अख्ख्या सृष्टीचं लक्ष लागलेलं असतं की हे पावसाचे थेंब कधी जमिनीवर पडतात, म्हणून ही धरती आसुसलेली असते. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपली कविता. जोर मनगटातला पुरा घाल घाल खर्ची, हान टोमणा उचलना जरा अचूक मार बरची, दे टोले जोवरी असे तप्त लाल लोखंड, येईल आकारास कसे झाल्यावर ते थंड. उंच घाट हा चढुनिया जाणे अवघड फार, परी धीर मनी धरुनिया न हो कधी बेजार. यत्न निश्चये करुनी तू पाऊल चढते ठेव, मग शिखराला पोहोचुनी दिसशील जगासी देव. ढळूकीही देऊ नको हृदयाचा निर्धार, मग भय तुजला मुळी नको सिद्धी खास येणार. झटणे हे या जगण्याचे तत्व मनी तू जाण, म्हणून उद्यम सोडू नको जोवरी देही प्राण. पहा, ही आहे आपली सुंदरशी आणि छानशी कविता. पाहूया. जोर मनगटातला पुरा घाल घाल खर्ची, हान टोमणा उचलना जरा अचूक मार बरची, दे टोले जोवरी असे तप्त लाल लोखंड, येईल आकारास कसे झाल्यावर ते थंड.
पहा मुलांनो, मनगटातला जोर हा खर्च कर, मनगटातला जोर हा वापर, असं कवी येथे सांगत आहे. त्या लाल लोखंडावर तोपर्यंत मार मार दे, टोले दे की जोपर्यंत त्याला आकार येत नाही तोपर्यंत त्यावर मारत राहा. उंच घाट हा चढूनिया जाणे अवघड फार, परी धीर मनी धरुनिया न हो कधी बेजार. यत्न निश्चये करुनी तू पाऊल चढते ठेव, मग शिखराला पोहोचूनी दिसशील जगासी देव. बघ, हा उंच घाट चढून जाणे अवघड आहे, पण मनात धीर धर, प्रयत्न करून पाऊल टाकत राहा, मग शेवटी तुझ्या प्रयत्नाला यश मिळणारच आहे आणि मग तू सर्वांसाठी देवासारखा असशील. म्हणजे सगळं जग हे काय करल, तुझा सन्मान करल. ढळू कीही देऊ नको हृदयाचा निर्धार, मग भय तुझला मुळी नको सिद्धी खास येणार. झटणे हे या जगण्याचे तत्व मनी तू जाण, म्हणून उद्यम सोडू नको जोवरी देही प्राण. बघ, कधीही तुझ्यावरचा विश्वास तू ढळू देऊ नको, मग तुला कशाचीही भीती राहणार नाही. आणि आपल्या मनगटातला जोर सतत खर्ची घाल आणि उद्यम, उद्यम म्हणजे सतत कार्यरत राहा की जोपर्यंत तुझ्या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत तू काय कर, कार्य करत राहा. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण या कवितेवरील प्रश्न. या कवितेवरील प्रश्न प्रश्न पहिला आहे मुलांनो, पहा. प्रश्न पहिला, कवितेत प्रयत्न या अर्थाचा कोणता शब्द आला आहे? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक सिद्धी, पर्याय क्रमांक दोन जोर, पर्याय क्रमांक तीन यत्न, पर्याय क्रमांक चार उद्यम. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण कवितेमध्ये पाहूया. पहा, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कवितेमध्ये इथे सापडते. यत्न निश्चय करुनी तू पाऊल चढते ठेव, मग शिखराला पोहोचूनी दिसशील जगासी देव. यत्न, यत्न म्हणजे प्रयत्न. यत्न म्हणजे काय मुलांनो? प्रयत्न. म्हणून यत्न कवितेत प्रयत्न या अर्थाचा कोणता शब्द आलेला आहे मुलांनो? यत्न. पर्याय क्रमांक तीन हे अगदी बरोबर उत्तर आहे, यत्न. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा.
पहा, प्रश्न दुसरा आहे, यशाचे शिखर गाठल्यावर डॅश डॅश. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक, सन्मानास पात्र व्हाल. पर्याय क्रमांक दोन, भीती वाटणार नाही. पर्याय क्रमांक तीन, सिद्धी मिळणार नाही. पर्याय क्रमांक चार, प्रयत्न सोडावेत. पहा मुलांनो, यशाचे शिखर गाठल्यावर काय होणार आहे ते आपण इथे पाहूयात. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कवितेमध्ये इथे दिसते, इथे सापडते आहे. पहा, प्रयत्न करून ज्यावेळी तू यश मिळवशील त्यावेळेस काय होईल? पहा इथे पाऊल यत्न करून तू पाऊल चढते ठेव, मग शिखराला पोहोचून दिसशील जगासी देव. तू जर प्रयत्न केला आणि यश मिळवलं तर तू काय होशील? दे देवासारखा दिसशील आणि सगळ्यांच्या सन्मानास तू पात्र होशील. म्हणून पर्याय क्रमांक एक, सन्मानास पात्र व्हाल, हे अगदी बरोबर उत्तर आहे, पर्याय क्रमांक एक. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा आहे मुलांनो, पहा, हृदयाचा निर्धार पक्का असेल तर. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक, भीती वाटेल. पर्याय क्रमांक दोन, सिद्धी प्राप्त होणार नाही. पर्याय क्रमांक तीन, भीती वाटणार नाही, कार्य पूर्ण होईल. पर्याय क्रमांक चार, मनगटातील जोर कमी होईल. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कवितेमध्ये इथे सापडत आहे. पहा इथे, ढळू की ही देऊ नको हृदयाचा निर्धार, मग तुझला मग भय तुझला मुळी नको सिद्धी खास येणार. झटणे हे या जगण्याचे तत्व मनी तू जाण, म्हणून उद्यम सोडू नको जोवरी देही प्राण. पहा, तुझ्या तुझ्यावरचा विश्वास तू कधीही ढळू देऊ नको, कधीही जाऊ देऊ नकोस, असं कवी येथे सांगत आहे. मग तुला कशाचंच भय राहणार नाही आणि मग यश हे तुझंच आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन, भीती वाटणार नाही आणि काय होईल, तुझं कार्य पूर्ण होईल. म्हणून पर्याय क्रमांक तीन, भीती वाटणार नाही आणि कार्य पूर्ण होईल, हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपली कविता. माय घराचे इमान, माय घराची कमान, घरादाराला पुरतो माईचाच अभिमान. आम्ही वाचू लागलो की टक लावून पाहते, आनंदाच्या डोहामधी कशी तुडुंब नाह नाहते. जनलोकात सांगते लेक माझा ज्ञानवान, आम्हा वाढूनिया ताज माय खाते शिळपाक. आम्हा देते दूध तूप स्वतः खाते फक्त ताक, आम्ही देताच ढेकर तिला तृप्ती येते छान. ओवी गाऊन आम्हाला रोज दळीते दळण, आम्ही शिकाया जाताना गोड तळीते तळण. आम्ही दूर जाता तिच्या मनावर येतो ताण. पहा मुलांनो, ही होती आपली सुंदरशी कविता. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या कवितेवरील प्रश्न. या कवितेवरील पहिला प्रश्न आहे मुलांनो, पहा, कवीच्या मते माय टक लावून केव्हा पाहते? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक, कवी वाचू लागल्यावर. पर्याय क्रमांक दोन, कवी शाळेत जाताना. पर्याय क्रमांक तीन, दळण दळताना. पर्याय क्रमांक चार, स्वतः वाचन करताना. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा, माय टक लावून केव्हा पाहते, तर इथे कवितेमध्ये आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सापडते. पहा, आम्ही वाचू लागलो की टक लावून पाहते. माय लेकराकडे केव्हा पाहते? पहा, कवीच्या मते माय लेकराकडे टक लावून केव्हा पाहते, तर आम्ही वाचू लागल्यावर. कवी वाचू लागल्यावर माय लेकराकडे टक लावून पाहते. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न दुसरा, आई लोकांना स्वतःच्या मुलाबद्दल काय सांगते? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक, तो अधिकारी होणार आहे. पर्याय क्रमांक दोन, तो मला मदत करतो. पर्याय क्रमांक तीन, तो ज्ञानवान आहे. पर्याय क्रमांक चार, तो खट्याळ आहे. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या कवितेत पाहूया. पहा मुलांनो, आई लोकांना काय सांगते?
जल जनलोकांना सांगते लेक माझा ज्ञानवान. काय सांगते? लेक माझा कसा आहे? ज्ञानवान आहे. आई लोकांना स्वतःच्या मुलाबद्दल काय सांगते? पर्याय क्रमांक तीन, तो ज्ञानवान आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न तिसरा. आपल्या मुलांना दूध तूप खाण्यास देतेवेळी आई स्वतः काय खाते? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक लोणी, पर्याय क्रमांक दोन ताक, पर्याय क्रमांक तीन शिळपाक, पर्याय क्रमांक चार उपाशी राहते. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं उत्तर आपल्या कवितेमध्ये. आपल्या मुलांना दूध तूप खाण्यास देतेवेळी आई स्वतः काय खाते? तर आपण पाहूया मुलांनो ते कवितेमध्ये. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे सापडतंय. आम्हा वाढून या ताजं माय खाते शिळपाक, आम्हा देते दूध तूप स्वतः खाते फक्त ताक. आई काय करते? आम्हाला दूध तूप स्व देते आणि स्वतः काय खाते? मात्र फक्त ताक. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन ताक. चला तर मुलांनो, ही.